नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news. Madam, आपलं नाव काय?
मी मेघा म्हात्रे, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष, शरदचंद्र पवार.
अ, काय आपला मुद्दा काय आहे महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये?
महानगरपालिका वसई विरार शहर प्रभाग समिती जी नायगाव पूर्व परेरा नगर येथे दोनशे त्रेसष्टचा वजा एक ह्या जागेवर अनधिकृतपणे बेकायदेशीर बांधकाम, तिवराच्या झाडांची कत्तल करून तिथे जोरदार बांधकाम चालू आहे.
तीव्राची तीव्राची तीव तीव्राची कत्तल करून तीव्राची कत्तल
आणि ह्या विरोधामध्ये आयुक्त साहेब विरार यांना आम्ही पत्रव्यवहार करून देखील आणि भेटायला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला भेटही दिलेली नाहीये. तसेच प्र प्रभाग समिती जी मधल्या सहायुक्त मनाली शिंदे मॅडम यांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु या चाळ माफिया हे जे गुंडा प्रवृत्तीचे लोक आहेत यांना पाठीशी घालून अतिरिक्त सहायुक्त सहायुक्त मॅडम मनाली शिंदे मॅडम आणि
अतिक्रमण करून सुनील तेलगुडे सुनील तेलगुडे सुनील तेलगुडे
अनधिकृत बांधकामाचे जे सुनील तेलगुडे आहेत यांना सुद्धा आम्ही भेट दिलेली आहे आणि त्यांच्याशी सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अजूनही त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे आम्ही तहसीलदारांना आणि वालीव पोलीस स्टेशन ह्या वसई विरारमध्ये जे जे पोलीस स्टेशन आहेत त्या सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे की जर ह्या दिलेल्या सर्वे नंबरवर आणि अनधिकृत बांधकामावर जर काही कारवाई केली नाही तर सत्तावीस तारखेला गुरुवारी मा महानगरपालिका प्रभाग समिती जी वालीव येथे आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत, याचा इशारा आम्ही दिलेला आहे आणि सर्व महिला पदाधिकारी तिकडे हजर होतील.
पोलिसांना धरणं आंदोलन. सर्व महिला सर्व महिला सर्व सर्व महिला
जर ह्यावर काहीही पोलीस स्टेशन किंवा कसलाही काही होतंय महिलांवर तर ह्याला जबाबदार हे मनाली शिंदे आणि पोलीस असणार.
कायदा
जर ह्या आंदोलनामध्ये कायद्याच्या सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण झाला तर ह्याला जबाबदार पोलीस प्रशासन आणि सुनील तेलगुडे, महानगरपालिका वालीव प्रभाग समिती जी आणि प्रशासन
जबाबदार
जबाबदार असणार आहे. हे आंदोलन आम्ही शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने शांतपणे पार पाडणार आहोत की जिथे कुठे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दखल आम्ही घेऊ.
लोकशाही मार्गाने लोकशाही मार्गाने आम्ही निश्चित करू.
Audio Jungle.